जय शिवराय मित्रांनो. मस्त आज 8:30 वाजता उठलो. तर हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे, तर सगळ्यांनी बघा पूर्ण, आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर उठलो सकाळी 8:30 वाजता मग आणि गेलो. पहिलं तर हवामान चेक केलं कसं आहे काय नाही. मस्तपैकी गॅलरी खोलली आणि दोन्ही पण बाजूला बघून घेतलं. तर हवामान आज ठीकठाकच होतं सकाळ सकाळी. दोन्ही पण साईडला बघितलं, इकडं पण पाऊस नाही, तिकडं पण पाऊस नाही, मस्तपैकी. परत आजच्या साईडला आलो तर त्याचबरोबर सरळ सरळ गेलो तिथनं आणि परत आंघोळीच्या दिशेने वळलो. पद्धतशीर आंघोळ केली, मस्तपैकी आंघोळ झाल्याच्यानंतर आरशापुढं गेलो, मस्तपैकी पावडर बिवडर लावली तोंडाला, पारूचं तोंड झालं फ्रेश. मग परत हिंदुत्वाचा टिळा लावला कपाळावर, मस्तपैकी बघू शकता तुम्ही. परत बसलो नाश्ता करायला. नाश्ता करायला गेलो तर मस्त पोहे बनवले होते, पोहे खाऊन घेतले, आवरलं, परत रेनकोट बिनकोट घातला. मग परत गेलो कामाच्या दिशेने. मस्तपैकी दरवाजा खोलला, निघालो बाहेर. तर मस्तपैकी दरवाजा बंद करून खाली पार्किंगच्या दिशेने गेलो. पटापटा पटापटा एक एक लाईन क्रॉस करत गेलो मस्तपैकी. मग आज विचार केला की आज पूर्ण टार्गेट कंप्लीट करूनच येऊ. गेलो पटापटा खाली मस्तपैकी पार्किंगला. मग गाडी काढली पद्धतशीर, आपली ॲक्सेस लावली ती 86 48. मस्तपैकी गाडी काढली आणि गेलो ऑर्डरच्या दिशेने. आज म्हटलं आज टार्गेट कंप्लीटच करून येऊ. तर आजचा दिवस इतका भंगार गेला माझ्यासाठी, कारण पुढं कामाला जाता जाता माझ्या गाडीचा टायर झाला पंक्चर. तर तो पंक्चर काढण्यासाठी मी थांबलो कसपट वस्तीच्या रोडला. तर बघू शकता टायराची दुर्दशा. त्या या साईडला नवीन पंक्चर बनतो आहे, त्या साईडला आपला टायर पडलेला आहे तिथं. आलो पद्धतशीर, मग म्हटलं जाऊ दे, मूडच गेला. 8 ऑर्डर मारल्या, 450 कमवलं, आलो घरी पद्धतशीर, दरवाजा उघडला मस्तपैकी. मग खाल्लं पिल्लं, निवांत पडलो जरा दुपारी. मग परत रात्रीच्या टायमिंगला उठलो, तोंड बिंड धुतलं, मस्तपैकी जेवाय बसलो. गेलो जेवायच्या दिशेनं. मस्त आज चपाती भाजी केली ती बायकोने, काका बसलो होतं जेवायला. मग निवांत खाल्लं, म्हटलं मग खाऊन बाबा निवांत तिकडं पडावं आणि ब्लॉग करावं अपलोड. त्या साईडला बेड दिसतो मला, निवांत पडलो आणि आजचा ब्लॉग इथंच संपवतो मित्रांनो.